हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे संध्याकाळचे 7. आज आहे संकष्टी, अंगारकी संकष्टी आहे. सगळ्यांना अंगारकी संकष्टीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. 2 दिवस काय म्हणतात तर रविवार आणि सोमवार तसं मला ब्लॉग आलेला आहे. आज मंगळवार आहे. काय म्हणतात माहिती आल्यानंतर ते छान जरा रिलॅक्स केलं थोडंसं, म्हणून तुम्हाला ब्लॉग आला नाही, त्यासाठी क्षमस्व असावं. इथे बघू शकता आद्रेला फिरायला घेऊन चाललेले आहे माऊ. त्याची गाडीवर नाही म्हणायला लागलाय तरी पण घेऊन चाललेले आहे ती.
हात लावा, मुल नाही
ओढणी तुझी. कुठे जाऊन फिरून आलास? हं? काय खायला सांग लवकर. हं? असं तिथं आलं असलं खायला भेटतं ना सगळं लाडात. दे की, दे दे, मला नाही खायचं, दे मला हातातलं सोड. पप्पा दाखव.
इथं बस, इथं बस, इथं बस.
का मजा येते?
टीम, मला माहिती आहे आपण जे काम करतो त्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं रेकग्निशन किंवा मेडल मिळत नाही. त्यासाठी आपल्याला आपल्याच आपल्या मित्रांपासून आपली ओळख लपवावी लागते.
ढुशी टुशी करते.
पण आपण ज्यांचा जीव वाचवतो ती माणसं आपल्याला आयुष्यभर लक्षात ठेवतात and that is the truth. Which keeps us going. त्यामुळे मला कुठल्याही प्रकारची कॅज्युअलिटी नको, ना सिव्हिलियन्सच्या बाबतीत ना आपल्या. ओके, तुमचे जे स्किल्स आहेत ते वापरा, त्याच्यावर फोकस करा.
कोणाचा फोन आहे?
माहित नाही, अननोन नंबर आहे.
किडनॅपरचा असेल.
अजून
मी शक्यतो तुमचं संभाषण जेवढं लांबवता येईल तेवढं लांबवा, कारण तुमचा फोन आपण आधीच टॅप केलेला आहे. म्हणजे किडनॅपरचं लोकेशन आपल्याला ट्रॅक करता येईल.
<laughs>
किडनॅपरचा कॉल ट्रॅक.
स्पीकर ऑन कर.
अधिराज, ए अधिराज, अदू वरती बघ. खावा बघू, आ करा. मी जेवपर्यंत तो एक मोदक खात बसायचं इथं. काय काय सांगतोय, वर बघ.
अजितचं दुकान बंद त्याच्या घरी पोहोचते. अजित घरी न आल्याने घरचे काळजीत पडतात.
आदिराज. मोदक खात बसा.
हिम्मतराव अजितला शोधायला बाहेर पडतात.
हा? खा.
हिम्मतरावांना
तो माझा योग आहे, मला त्याची काळजी आहे आणि तो घरी येण्यासाठी मला जेवढं बी जमल ना तेवढं मी समज करेन. आणि हे बघ, गोपाळ घरातनं पळून गेलाय, तो घरी परत येणार नाही हे समजून जरा बोलायचं ना बंदच कर.